माझं नाव अशोक गोंधळा आवारी, राहणार वाशी, तालुका समुद्रपूर, जिल्हा वर्धा. आम्ही सर्व वाशीवरून आपल्या या गावामध्ये उटीमध्ये 8 लोक आलेलो आहोत.
8 लोक.
या ठिकाणी आम्ही मैन साहेबांच्या शेतात, विनोद मैन, गुटी या गावात त्यांच्या शेतात आलेलो आहोत.
विनोद.
त्यांच्या शेतात 10 किती?
1044, 1044.
1044.
1044.
1044 या वाणाचा चना पेरलेला आहे. तो आता सध्या फुल आणि घाटी अवस्थेत आहे. चना व्यवस्थित आहे.
अंतर आपलं 3 फूट आहे.
अंतर त्याच्यातलं दोन्ही रोमधलं अंतर 3 फूट आहे आणि प्लॅन्ट टू प्लॅन्ट जवळपास 2-3 इंच.
हो, ती पेरणी केलेली आहे.
4 इंच पेरणी आणि
हां, अंतर आता पॅक झालेलं आहे.
अंतर आता थोडं पॅक होत आहे.
थोडंफार राहिलं कुठं कुठं.
थोडंफार व्हायचं आहे अजून.
तर तुम्ही आता आले, कसं वाटते प्लॉट?
नाही, प्लॉट छान आहे.
अंतर 3 फूट आहे आणि ॲव्हरेजला पण चांगला आहे.
हम्म. हम्म.
आणि आपली जी प्रक्रिया करतो आपण दरवर्षी, त्या प्रक्रियेमुळं आपल्याला अजून ॲव्हरेज वाढते.
हम्म.
जे आपण बलवान बनवतो, जशी उत्पादन क्षमता वाढवणे, रोगप्रतिकारशक्ती वाढवणे, ह्या आपल्या काही ट्रीटमेंट आहेत. तर त्यानुसार आपण हे करतो सर्व. फक्त एकच की आपली व्हरायटी दिल्यानंतर आपल्याला 3 महिन्यातच पेरावं लागते, त्याच्या पुढे नाही पेरता येत, किंवा 4 महिन्यात. कारण तुम्ही जर आता ते 4 महिने पेरायचं, नंतर तुम्ही पेरतो म्हटलं तर काही उपयोग होत नाही.
तुमच्याजवळून जे बियाणं नेऊ आम्ही ते 4 महिन्यात पेरायचं.
कारण आपली एक ट्रीटमेंट आपण तयार करतो स्वतः, म्हणजे मध आपला, गाईचं गोमूत्र, गाईचं आणि म्हशीचं तूप, याची एक प्रक्रिया असते.
हम्म. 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 हम्म.
ती प्रक्रिया आपण एका खोलीमध्ये करतो आणि ती प्रक्रिया केल्यानंतर शेतकऱ्यांना 4 महिने ते ठेवल्यानंतरच आपण शेतकऱ्यांना वाटप करतो, तोपर्यंत आपण वाटप करत नाही.
हम्म.
हे आपण प्रत्येक पिकावर करतो आणि त्यात काही अजून वनस्पती आहेत आणि ती प्रक्रिया जर नाही केली तर उत्पादनात वाढ होत नाही, अशी वेगळी प्रक्रिया आहे.
हम्म.
त्यात अजून काही 1-2 वनस्पती आहेत, ते पण आपल्याला त्यात टाकावं लागतात.
मग हे आम्हाला दरवर्षीच न्यावं लागेल ना मग?
हो, दरवर्षी. म्हणजे तुम्हाला ते तुम्ही जर आता पेरलं तर पुढच्या वर्षी जर हेच जर पेरलं तर तुम्हाला साधारणतः 5-6चा उतार देते.
हो.
म्हणजे याची जेवढी उत्पादन क्षमता आहे ते पूर्ण कमी होते. फक्त तुम्हाला तुमच्या 3 महिन्यातच तुम्हाला घाटे फांद्या भरगच्च देऊन टाकते, नंतर नाही देणार ते. तुम्ही एकदा ना आमची 1 एकर आमचं लावून पहा, दुसरं 1 एकर लावून पहा, तुम्हाला ताबडतोबच फरक जाणवते.
आम्ही तसंच तुम्ही सांगितल्याप्रमाणे ट्रीटमेंट जर केलं तर याला.
नाही, आमची प्रक्रिया आम्ही तुम्हाला सांगत नाही, कारण तुम्ही कसं ते खुल्लं करता कंपनी यायला, आणि कंपन्याने जर 2 वर्ष केली आणि तिसऱ्या वर्षी नाही दिलं तर शेतकऱ्याचं नुकसान होते.
हम्म. हम्म.
कंपनीचा फायदा होते, त्याच्यामुळे नाही करता येत ते, त्यामुळे आम्ही सांगत नाही पूर्ण काहीच.
हां. हां.
तर कसा वाटला हा चणा?
एक नंबर.
छान आहे.
मागच्या वर्षीसुद्धा असाच होता. मागच्या वर्षी क्षेत्र याच्यापेक्षा जास्त होतं, पण यावर्षी कसं 2.5 फुटावर 3 फुटावर पेरलेला जे प्लॉट होते आमचे तिकडचे, ते पावसामुळं भरपूर असं पाणी वाहिल्यामुळं काय झालं, एक ओळ राहिली एक ओळ नाही असं झाल्यामुळे आम्ही ते मोडून टाकले, कारण त्याचं नुकसान झालं.
हां.
मग पुन्हा मग 1.5 फुटानेच पेरून टाकली परत. तर आता ही अवस्था आहे. तर अजून 15-20 दिवसाला भरगच्च घाट्यावर येऊन जाते, त्यावेळेस मग अजून थोडं बघायला चांगलं वाटते.
हां.
ठीक आहे, म्हणजे तुम्ही आले समाधान वाटलं.
ठीक आहे. हां हां.
इतक्या दुरून आले, 200-300 किलोमीटर आहे वाटते.
350.
चालेल.
अरे बापरे, आणि 350 पुन्हा जायचं.
नाही.
ठीक आहे मग, धन्यवाद.